आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक धमाकेदार ऑफर. गोव्यामध्ये 2 Nights 3 डेजचं पॅकेज, तेही 3 स्टार हॉटेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे फक्त 3000 रुपयामध्ये. हा स्टे मिळणार आहे तुम्हाला गोव्याच्या कलिंगूड सारख्या प्रीमियर लोकेशनला.
मतलबी
यामध्ये तुम्हाला मिळणार आहे ब्रेकफास्ट, लंच आणि डिनरचं अनलिमिटेड कुपन, तेही 50% ऑफमध्ये.
खुद की भी सुन ले कभी मतलबी।
हा स्टे मिळणार आहे तुम्हाला AC deluxe रूममध्ये.
दुनिया की सुन
याशिवाय या पॅकेजमध्ये तुम्हाला मिळणार आहे cruise dinner, water sports, Dudhsagar waterfall tour, adventure boat party, north south Goa tour.
तू ही हो जाए।
हे पॅकेज मिळणार आहे तुम्हाला 2999 मध्ये DYP city मॉलमध्ये फक्त 31 मे पर्यंत.
इस तरह से चले शोर गूंजे।